धारवाडमध्ये एक इमारत कोसळलेली आहे आणि या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याची भीती व्यक्त होते आहे. तीन मजली इमारत कोसळलेली आहे. शंभरपेक्षा जास्त जण यात अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. माजी मंत्री विनय कुलकर्णी यांच्या नातेवाईकाची ही बिल्डिंग असल्याचं बोललं जाते. एकाचा मृत्यू झालेला आहे तर इतरांना बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत सोळा जणांची ढिगाऱ्यातून सुटका करण्यात आलेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, कोणती आहे ही इमारत आणि काय कारण आहे ती कोसळण्यामागचं?
धारवाडमध्ये ही इमारत आहे, तीन मजली इमारत होती आणि बघता बघता ही तीन इमारत मजली इमारत जमीनदोस्त झाली, कोसळली. तीन वर्षापूर्वीच ही इमारत बांधण्यात आली होती. विनय कुलकर्णी हे माजी मंत्री आहेत, त्यांच्या नातेवाईकांची ही इमारत होती. अतिशय ढिसाळ पद्धतीनं केलेलं बांधकाम असल्यामुळं ही इमारत कोसळली अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळते.
हं. हं, हं, हं.
ही दुर्घटना घडल्यानंतर जवळपास या इमारतीमध्ये असणारी जी लोक आहेत ते शंभरच्या जवळपास असतील अशा प्रकारची माहिती प्राथमिक मिळालेली आहे.
हं, हं.
आतापर्यंत अठरा लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. अनेकांचे हात पाय तुटलेले आहेत, जखमी झालेले आहेत मोठ्या प्रमाणात. याच्यामध्ये किती लोकांचा मृत्यू झाला आहे याची आकडा अजून प्रशासनानं दिलेला नाही, पण जवळपास त्या स्पॉटवर पंधरा ते सोळा जेसीबीच्या सहाय्यानं ढिगारा बाजूला करून लोकांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
अतिशय मोठी ही दुर्घटना म्हणावी लागेल.
हं.
खूप खराब पद्धतीनं बिल्डिंगचं काम केल्यामुळं ही घटना घडली अशा प्रकारची माहिती मिळते.
हं, हं, हं.
या घटनेची दखल घेऊन तातडीनं कुमारस्वामी मुख्यमंत्री कर्नाटकचे प्रशासनाला मदत पोहोचवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याचबरोबर खास विमानानं देखील रेस्क्यू टीम पाठवण्याचं नियोजन केलेलं आहे.
हं. हं, हं.
पण सध्याच्या घडीला ही इमारत हटवण्याचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न केले आणि जखमींना पटापट शासकीय हॉस्पिटलमध्ये हलवल्यामुळं अनेकांचे जीव वाचलेले आहेत, पण अनेक जण अद्यापही ढिगाऱ्याखाली आहेत.
हं. हं, हं, हं. अ, प्रताप, ही इमारत नेमकी कशी कोसळली? कारण ही इमारत काही निर्माणाधीन होती का? तिचं बांधकाम सुरू होतं का? काय अधिक माहिती या इमारतीविषयी मिळू शकते?
तीन वर्षापासून ही इमारतीचं बांधकामाचं काम सुरू होतं, पण खालच्या साईडला या इमारतीला गाळे होते, तर मधल्या स्पेसमध्ये लोकांचं रहिवासी क्षेत्र होतं.
हं.
अतिशय निकृष्ट पद्धतीनं ही इमारतीचं बांधकाम सुरू होतं अशा प्रकारची माहिती मिळाली. तीन वर्षापूर्वीची इमारत अशा पद्धतीनं पत्ते जसे कोलमडून पडतात त्या पद्धतीने इमारत ही कोलमडून पडलेली आहे.
हं.
दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळेला इमारत ही कोसळली त्यावेळेला धूर धूर जशा प्रकारे वरती दिसतं त्या पद्धतीनं हे सगळं दिसत होतं. त्यानंतर एकच धावाधाव झाली. मग लोकांनी शक्य तेवढ्या पद्धतीनं त्या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, पण प्रशासनाचे लोक, मदत कार्य आणि त्याच्यामध्ये लोक लोक आपापल्या नातेवाईकांना शोधण्यासाठी करत असलेले प्रयत्न यामुळे थोडीशी त्या ठिकाणी मोठी मदत कार्यामध्ये अडचण निर्माण झाली.
हं, हं. हं.
पण सध्याच्या घडीला मदत कार्य युद्धपातळीवर सुरू आहे, पण अनेक जण आपल्या नातेवाईकांना, आपल्या भावांना या ढिगाऱ्याखाली शोधण्याचा प्रयत्न करत आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. अ, सरकारकडून काही अधिकृत आकडा आलाय, किती जण अडकले असू शकतात? कारण जर निर्माणाधीन असेल आणि तर तिथे काही कामगार असण्याची शक्यता आहे.
स्थानिक जी माहिती मिळाली धारवाडमधून त्याप्रमाणे जवळपास साठ ते सत्तर लोक असू शकतात, शंभरहून अधिक असू शकतात अशा प्रकारची माहिती आहे.
हं, हं, हं.
आतापर्यंत अठरा लोकांना तिथून बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक जण जखमी, गंभीर जखमी आहेत. त्यांना धारवाडमधल्याच हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. काही लोकांना बेळगावला सुद्धा हलवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे, कारण खूप मोठी दुर्घटना आहे आणि गंभीर पद्धतीनं हे लोक जखमी झालेले आहेत. नेमकं किती जण त्यात अडकले, जोपर्यंत हा ढिगारा हलवत नाही तोपर्यंत तो आकडा मिळणार नाही.
हं, हं, हं. हं.
पण एकूण इमारतीचं जे कॅपॅसिटी आहे त्याच्यानुसार त्या इमारतीच्या परिसरामध्ये सत्तर ते शंभर जण लोक असू शकतात असं स्थानिकांनी माहिती दिलेली आहे.
हं, हं, हं. हं.
त्यानुसार प्रशासन कामाला लागलेलं आहे.
की धन्यवाद प्रताप, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. वेळोवेळी आम्ही याबाबत तुमच्याकडून माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद. धारवाडमधली ही घटना आहे. धारवाडमधल्या कुमारवेश्वर इथली ही दुर्घटना आहे. तीन मजली इमारत कोसळली आणि शंभर जण यात अडकण्याची भीती आहे. एकाचा मृत्यू झालेला असून सोळा जणांना बाहेर काढल्याची माहिती आहे.